जिल्हा अंतर्गत बदलीबाबत बदली पोर्टलवर गुरुवारी 5 जून रिक्त जागा, समानीकरण जागा माहिती भरण्याची सुविधा सुरू होईल. सर्व जिल्हा परिषद यांनी उद्याच सदर माहिती पूर्ण करण्याबाबत वरिष्ठ स्तरावरून सूचित करण्यात आलेले आहे. सदर सुविधा तालुका लॉगिनवर आज बुधवारी दुपारी 2 नंतर सुरू होत आहे. दिनांक 5 जून रात्री 12पर्यंत सदर सुविधा उपलब्ध असेल, अशा प्रकारच्या सूचना असल्याची माहिती आहे. बदली पोर्टलवर रिक्त जागा अद्ययावत करण्याची टॅब नुकतीच आलेली असून रिक्त पदाचा अहवाल माननीय गट शिक्षणाधिकारी व शिक्षणाधिकारी हे रिक्त पदाचा अहवाल दिनांक 5 जून 2006पर्यंत बदली पोर्टलवर अद्ययावत करतील. वरील सन्मान्य यांनी रिक्त पदाचा अहवाल बदली पोर्टल अद्ययावत केल्यानंतर संवर्ग 1 व संवर्ग 2 यांना फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध होईल. जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया 2025 तात्काळ गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती सर्व. विषय आहे शिक्षक बदली प्रक्रिया 2025 रिक्त पदाची माहिती OTT बदली पोर्टल अद्ययावत करण्याबाबत. संदर्भ OTT पोर्टलवरील सूचना दिनांक 4/5/2025. उपरोक्त विषयाचे सन 2025चे जीप प्राथमिक शिक्षक ऑनलाईन बदली प्रक्रियेअंतर्गत गटस्तरावरील शिक्षकांची रिक्त पदाची माहिती दिनांक 4/6/2025 ते दिनांक 5/6/2025 या कालावधीत भरण्यासंदर्भात संदर्भीय सूचना प्राप्त आहे. यास्तव आपणास कळवण्यात येते की उक्त कालावधीत संपूर्ण रिक्त पदाची माहिती पोर्टलवर अद्ययावत करून विहित मुदतीत जिल्हा स्तरावरून तपासणी करून घेण्याची संपूर्ण जबाबदारी आपली राहील. सदर माहितीची हार्ड कॉपी आपले स्वाक्षरीसह या कार्यालयात न चुकता सादर करावी. अशा प्रकारचे पत्र शिक्षणाधिकारी यांनी सर्व गट शिक्षणाधिकारी यांना काढलेले आहे. त्यामुळे आता OTT पोर्टलवर रिक्त पदाची माहिती तात्काळ अद्ययावत करायची.